मित्रांनो, हा जो तिरंगा आपण बघताय हा आणि ह्याच्या समोर आणि आजूबाजूला कचऱ्याचा ढीग पडलाय. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, ह्या सगळ्या दृश्यांना पाहून याला तिरंग्याचा सन्मान केला जातोय म्हणणार का तिरंग्याचा अवमान केला जातोय म्हणणार? मित्रांनो, व्हिडिओला कमेंट करून आपण नक्की सांगा की हा तिरंग्याचा सन्मान आहे की अवमान आहे. आम्ही आपल्या कमेंटची वाट बघू. सन्मान महाराष्ट्र नेहमी अशा news आपल्यासमोर घेऊन येतो ज्या दुर्लक्षित केलेल्या असतात. स्क्रीनवर आपण दृश्य बघत आहात, ही पिंपरी चिंचवड पुणा येथील आहे. बघा, हा तिरंग्याचा अवमान आहे का तिरंग्याचा सन्मान आहे? आपण दर्शकांनी मला सांगावं. मी कमेंटची वाट बघतोय. सोबतच व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला आपण विसरू नका.